ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
आठवड्यातून एकदा आणि कमी दाबाने नळाला पाणीपुरवठा होत असल्याने शहरवासियांना पाण्याची मोटर लावावी लागत आहे. यावेळी शॉक लागून शहरात गतवर्षी तिघांचा मृत्यू झाला होता. नीलमनगरात अशाच घटनेत समृद्धी सिद्धेश हिरेमठ ही 13 वर्षाची मुलगी पाण्याच्या मोटारीची पिन काढताना रविवारी विजेच्या धक्क्याने मृत झाली. तर शनिवारी रात्री 9:30 वाजता धुळे सोलापुरात घराच्या टेरेसवर पाण्याची टाकी पूर्ण भरली का हे पाहण्यासाठी गेल्यानंतर तोल जाऊन पडून 20 वर्षाच्या सावली उमाजी दिंडोरे या तरुणीचा मृत्यू झाला. नीलमनगरात 8 दिवसानंतर रविवारी पहाटे 4 वाजता पाणी आले होते. पाणी भरून झाल्यानंतर सकाळी 7 वाजण्याच्या सुमारास ही दुर्घटना घडली. समृद्धीला शॉक लागल्यानंतर ती पडली. शेजारच्यांनी लगेच तिला उपचारासाठी शासकीय रुग्णालयात दाखल केल्यानंतर तिला मृत घोषित करण्यात आले. आठवड्यातून एकदा पाणी येत असल्याने व पाण्याचा दाबही कमी असतो, यामुळे मोटर लावावी लागत असल्याने समृद्धीच्या घरातही मोटारीने पाणी भरले जात होते. समृद्धीला विजेचा धक्का बसला तेव्हा आई सरोजा तिच्या समोरच होती. समृद्धीला वाचवण्यासाठी ती पुढे सरसावली, पण प्रयत्न व्यर्थ ठरला. जोरात ओरडत त्यांनी मुख्य स्विचमधून वायर काढली. सरोजा यांचा आवाज ऐकून शेजारचे सुदर्शन साका, राजेंद्र कल्लोळ मदतीला आले. समृद्धी बेशुद्ध पडली होती. CPRद्वारे श्वास देण्याचा प्रयत्न केला. ती थोडी शुद्धीत आल्यासारखी वाटली, पण डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले. 2च्या सुमारात शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. या घटनेचा तपास शिवानंद फुलारी करत आहेत. समृद्धी ही अभ्यासात हुशार होती, यामुळे तिचे वारंवार कौतुक असायचे. शिवाय ती नृत्यही करत होती. गणेश उत्सव किंवा इतर सामाजिक कार्यात ती नेहमी पुढे असायची. शिवाय ती शालेय हँडबॉल खेळात सहभागी होती. तिच्या अचानक जाण्याने परिसरात नागरिक हळहळ व्यक्त करत होते. गणेश उत्सवातील तिच्या डान्सचे व्हिडिओ स्टेटसला ठेवून अनेकांनी आदरांजली वाहिली. मुलीचा जीव गेला हे ऐकताच आई सरोजा यांची काही वेळ शुद्धही हरपली होती, तर वडिलांना 2-3 वेळा भोवळ आले. ते जागीच कोसळले. शुद्धीवर आल्यावर माझी समू कशी आहे हे विचारत होते. त्यांना धीर देण्यासाठी शेजाऱ्यांनी समृद्धीला काहीच झाले नाही, ती ठीक आहे असे खोटे सांगत त्यांना धीर देत होते. टेरेसवरील पाण्याची टाकी भरली का हे पाहण्यासाठी गेलेली 20 वर्षीय सावली उमाजी दिंडोरे, राहणार जय बजरंग नगर मजरेवाडी, ही तोल जाऊन खाली पडली. ही घटना शनिवारी रात्री 9 वाजेच्या सुमारास घडली. तिचा रविवारी दुपारी उपचारादरम्यान मृत्यू झाला. सावली ही मजरेवाडीतील जय बजरंग नगरातील असली तरी हल्ली ती डीमार्ट परिसरात राहत होती. शनिवारी रात्री ती याच घराच्या टेरेसवर असलेली पाण्याची टाकी भरल्याचे पाहताना खाली कोसळली. तिला लगेच खासगी हॉस्पिटलमध्ये दाखल केले. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज शासकीय रुग्णालयात नेले.
तिच्या डोक्याला मार लागला होता. अंतर्गत रक्तस्राव झाल्याचे सांगण्यात आले. उपचार सुरू असताना ती रविवारी मृत झाली. सावली ही वडाळा येथील डी फार्मसीची तिसऱ्या वर्षात शिक्षण घेत होती. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. या घटनेचा तपास हवालदार शिवानंद फुलारी हे करीत आहेत. तिच्या पश्चात आई, वडील आणि तीन बहिणी असल्याची माहिती नातेवाईकांनी दिली. समृद्धीचे वडील सिद्धेश हिरेमठ हे आसरा येथील एका पेंट दुकानात कामाला जातात, तर आई खासगी ठिकाणी कामाला जाते. समृद्धीला एक मोठा भाऊ असून त्याने BScचे शिक्षण घेतले असून तो शिक्षण घेत म्हैसूर येथे काम करतो. समृद्धी सोलापुरातील मुरारजी पेठेतील एका इंग्रजी माध्यम शाळेत पाचवीत शिकत होती.